छोटा प्रसंग सांगणार आहे. तुम्ही तो प्रसंग शांत चित्तेने ऐका अशी माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले. विरग शांतता पसरलेली होती. सावित्रीबाई झोपण्याच्या तयारीत. ज्योतिराव फुले आपल्या बायकोच्या कौतुकाने आपल्या बायकोच्या कपाळावर हात ठेवत ज्योती ज्योतिराव फुले उद्गारले, अगं सावित्री, तुझं अंग गरम आहे. काय नाही, ती कणकण आहे. ही जर कणकण वाढली तर आपल्या शाळेचं काय होईल? हे काय नाही, मी उद्याच वैद्यांना बोलवतो, तू औषध घे, लवकर बरी होशील. सावित्रीबाई फुले म्हणाल्या, तू ही कणकण औषधाने नाही जाणार, मला तुम्ही एक लुगडं द्या, मग माझी कणकण आपोआप जाईल. ज्योतिराव फुले दुसऱ्या उशीवर वळून त्यांचे विचारचक्र चालू झाले. लुगड्यासाठी ताप देणारी सावित्री नक्कीच नाही. माझ्याकडे पैसे आहेत ते शिक्षण कार्यासाठी आहेत, बायकोच्या लुगड्यासाठी नाही. सा ज्योतिराव फुले विचार करत करत झोपून गेले. त्यांनी ल सकाळी सावित्रीच्या सावित्रीबाई फुले यांच्या हातावर नवे लुगडे ठेवले. सावित्रीबाई फुले यांच्या डोळ्यात अश्रू आले. सावित्रीबाई ज्योतिराव फुले यांना लुगड्यासाठी खर्च करायला खूप त्रास झाला असेल. त्यांच्याजवळ जे पैसे आहेत ते शिक्षण कार्यासाठी आहेत. त्यानंतर कधीही सा सावित्रीबाई फुलेंना ताप आला नाही. ज्योतिराव फुलेंना ज्योति फुलेंना आश्चर्यचकित वाटले. त्यांनी त्यांच्यासोबत ज्या एक महिला शिक्षिका होत्या त्यांना विचारले. त्या म्हणाले, त्यांना त्यांना सगळा प्रसंग सांगितला. त्या म्हणाले, त्या जेव्हा शाळेत जात जात येतात तेव्हा त्यांच्यावर लोक शेण, दगड, चिखलमाल करतात, म्हणून त्यांना ताप आला असेल. तुम्ही त्यांना नवे लुगडे दिल्यापासून त्या शाळेत आल्यावर लुगडे बदलून नवे लुगडे घालून मुलांना शिकवतात. ज्योतिराव फुलेंच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी सावित्रीबाई फुलेंना मनोमन प्रणाम केला. तुम्ही सुद्धा सावित्रीबाई फुलेंना मनोमन, त्या दोघांनाही मनोमन प्रणाम केला. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. ओवी डहाळे या विद्यार्थी.